काल-परवा बुलढाणा शहर पोलिसांनी मध्यप्रदेशातून छत्रपती संभाजीनगरकडे वाहतूक करणाऱ्या एका संशयित वाहनातून क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात मृत व जिवंत 18 म्हशींची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या एका वाहनावर कारवाई केली. या कारवाईत एक आयशर वाहनासह मध्य प्रदेशातील तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून 38,50,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या वाहतूक संदर्भातील योग्य आणि उचित कागदपत्रांसह या सर्व म्हशी छत्रपती संभाजीनगर येथील एका कत्तल कारखान्यामध्ये जात होत्या का इतर कुठे याची कर्तव्याप्रती निष्ठा राखून बुलढाणा शहर पोलीस ठाण्याचे IPI सखोल चौकशी करत आहे. तर दुसरीकडे दुर्दैवाची बाब अशी की 2 जून रोजी मध्यरात्री 1:30 ते 2चे सुमारास अशाच प्रकारे म्हशी डांबून भरून वाहतूक करणारे आयशर वाहन POLICE ROUND NEWS टीमने दसरखेड टोल नाक्यावर कारवाईसाठी मलकापूर MIDC police ठाण्याचे शासकीय वाहनावरील गस्ती पथकाला कारवाई करता ताब्यात घेण्यासाठी विनंती केली, परंतु गस्त पथकाने स्पष्ट नकार देत वाहन पोलीस स्टेशनला घेऊन जाण्याचे सांगितले. पुढे सदर वाहन ठाणे अंमलदारांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने कोणतीही उचित चौकशी न करता मोटार वाहन कायद्यानुसार दंडात्मक कार्यवाही करून सोडून दिल्याचे समजले. POLICE ROUND NEWSने दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल संदर्भात चौकशी केली असता MIDC police स्टेशनचे API यांनी अशा वाहनांवर पोलिसांना कारवाई करण्याचे अधिकार नाही असे सांगितले. म्हणून एकाच जिल्ह्यातील पोलिसांना कायदा दोन वेगवेगळे नियम आणि कायदा असू शकतो का, या चिंतात्मक प्रश्नाने जनता कमालीची आश्चर्यचकित झाली असून आर्थिक हितसंबंधांमुळे नियमाची आणि कायद्याची पायमल्ली होत आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.